जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल मंत्रिमंडळाची बैठक पार पडलेली आहे आणि ये-, येत्या दोन ते तीन, दोन ते तीन दिवसामध्ये आणखी बैठक पार पडणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत एकंदरीत पोलीस भरतीचं जाहिरातीबद्दल काय होणार किंवा पोलीस भरती जी काय आहे कधीपर्यंत जाहिरात येऊ शकते याबद्दल डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, दररोज संध्याकाळी आठ वाजता आठ वाजता मोफत यूट्यूबवरती आपला लेक्चर होत असतो. जर तुम्हाला पोलीस भरतीची पूर्ण तयारी करायची आहे आणि मोफत लेक्चर अटेंड करायचं आहे तर तुम्ही दररोज संध्याकाळी आठ वाजता लेक्चर अटेंड करून पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात. तर बघा मित्रांनो, एकंदरीत पोलीस भरती हा बरेच दिवसापासून चर्चेचा विषय आहे. आता जवळपास सतरा हजार पदांची पोलीस भरतीची अंतिम प्रक्रिया सुद्धा आलेली आहे. आज यातातच मुंबई पोलीसवाल्यांचं मेरिट लिस्ट तुम्हाला बोललो होतो की तेवीस तारखेपर्यंत लागण्याची शक्यता आहे आणि एकंदरीत काल चालक या पदासाठी मेरिट लिस्ट म्हणजे एकंदरीत ड्रायव्हिंग स्किल याच्यासाठी सुद्धा मुलांना बोलवण्यात आलं आहे, त्यांची सुद्धा एक लिस्ट लागलेली आहे. आता प्रश्न येतो की नवीन पोलीस भरतीचं काय, आचारसंहिता आणि नवीन पोलीस भरती. बघा, येत्या पाच ऑक्टोबर पर्यंत पाच ऑक्टोबर पर्यंत पोलीस भरतीची जाहिरात येणं अपेक्षित आहे. दोन ते तीन दिवसामध्ये मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये पोलीस भरतीचा निर्णय घेतला जाणार आहे. आता जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुलं विविधच्या मार्गातून म्हणजे कोणी आमदारला जाऊन निवेदन देत असेल, कोणी कुणाला निवेदन देत असेल, ठिकठिकाणी मंत्रिमंडळाला भेटून निवेदन देण्याचं काम चालू आहे की पोलीस भरती ही आचारसंहितेपूर्वी काढण्यात यावी म्हणून. आणि या विषयावरती देशा राज्याचे गृहमंत्री तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा सहमती आहे की पोलीस भरती लवकरात लवकर जाहिरात काढावी आणि ती सुद्धा आचारसंहितेपूर्वी. आणि साधारणतः जिथं हा प्रवास साडेसात हजार पासून सुरू झाला होता, नंतर नऊ हजार वरती येऊन ठेपला आहे. आता पुढचा टप्पा म्हणजे जवळपास बारा हजार पदांची भरती निघणार असं गृहीत धरलं गेलेलं आहे. म्हणजे जवळपास साडेसात वरून बारा हजार पेक्षा आणि याच्यापेक्षा सुद्धा जास्त पदांची भरती होऊ शकते, याच्यापेक्षा सुद्धा पद वाढू शकतात. आणि ही जी भरती प्रक्रिया आहे या भरती प्रक्रियेसंदर्भात गृहमंत्र्यांनी याच्या अगोदरच्या स्टेटमेंटमध्ये सुद्धा की आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्ही जाहिरात काढू असं म्हटलेलं आहे. याच्यानंतर विविध माध्यमातून ज्यावेळेस त्यांच्यापर्यंत संपर्क केला जात आहे ते सुद्धा पॉझिटिव्ह आहेत. शिवाय राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा पोलीस भरती संदर्भात पॉझिटिव्ह आहेत. म्हणजे याच्यावरून मित्रांनो पोलीस भरतीची जाहिरात येणं शंभर टक्के अपेक्षित आहे, ते पण पाच ऑक्टोबर पर्यंत. आणि याच्यासाठी जाहिरात यायलाच पाहिजे, याच्यासाठी सर्व मुलांनी सर्व विविध जे माध्यमातून तुम्हाला प्रयत्न करता येईल ते करायचं आहे. म्हणजेच स्थानिक आमदारांना भेटून त्यांना निवेदन वगैरे देऊन पोलीस भरती काढण्यासाठी त्यांना सांगण्यात यावे, याच्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करायचा आहे आणि जेणेकरून सर्वांना चान्स भेटू शकतो, सर्वांना पोलीस भरती देता येईल. आणि महाराष्ट्रामधील इतिहासामध्ये सर्वात जास्त जर कोणत्या भरती प्रक्रियेला उतरलं जात असेल ते म्हणजे महाराष्ट्र पोलीस आहे. त्यामुळे सर्वांनी याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. लक्षात घ्या, पाच ऑक्टोबरच्या अगोदर पोलीस भरतीची जाहिरात कशी प्रसिद्ध होईल याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तसेच मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला ऑफलाईन पद्धतीने पोलीस भरतीची तयारी करायची आहे किंवा ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे त्यांनी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि लवकरात लवकर पोलीस भरतीची तयारी करायची आहे. ठाणे, घाटकोपर या ठिकाणी आपले ब्रँचेस चालू आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.